साक्री तालुक्यात युरिया खताची टंचाई. दहिवेल येथे 2 शेतकऱ्यांचा पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न. साक्री तालुक्यात युरिया खताच्या टंचाईमुळे शेतकरी प्रचंड हवालदिल झाले आहेत. आसमानी संकट, शेती पिकांना मिळणारा अत्यल्प बाजारभाव, युरिया खतांची टंचाई या सर्व बाबींमुळे दहिवेल तालुका साक्री येथे 2 शेतकऱ्यांनी काल बुधवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यावेळी रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर या प्रकारानंतर उपस्थित नागरिकांच्या जागरूकतेमुळे कोणतीही दुर्दैवी घटना घडली नाही. बोधगाव येथील शेतकरी लक्ष्मण सूर्यवंशी व डोंगरू बहिरम यांनी संतापाच्या भरात दहिवेल बाजारपेठेत स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र ते माचीस पेटवण्याच्या आधी उपस्थित सरपंच विजय अहिरे यांच्यासह अण्णाभाऊ चौरे, तुषार साबळे, विशाल ठाकरे, भैया सूर्यवंशी, दिनेश सूर्यवंशी, भगवान सूर्यवंशी यांसह इतर शेतकऱ्यांनी प्रसंगावधान राखत दोघांना या घटनेपासून रोखले. पिकांसाठी वेळेवर युरिया खत उपलब्ध न झाल्यास पिकांची वाढ होत नाही, परिणामी शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांसाठी युरिया खत उपलब्ध करून द्यावे, ज्यामुळे कोणत्याही प्रकारचे आंदोलन करण्याची गरज शेतकऱ्यांना पडणार नाही, असे डोंगरू भैरम या शेतकऱ्याने सांगितले. आज गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी दोघा शेतकऱ्यांना पोलीस प्रशासनाने बोलावून घेत असे पाऊल न उचलण्याचे आवाहन या दोघी शेतकऱ्यांना केले. तर लवकरात लवकर युरिया खतांचा पुरवठा होईल असे भक्कम आश्वासन दिले. दरम्यान या दोन्ही शेतकऱ्यांनी स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याच्या प्रकारामुळे साक्री तालुक्यासह संपूर्ण जिल्हाभरात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
मध्ये वारंवार युरियाची शेतकऱ्यांची समस्या येत होती आणि शेतकऱ्यांना कुठेतरी युरिया भेटत नव्हता. जे जे मक्की टाकलेलं अक्षरशः त्यांना युरिया नसल्या कारणाने मक्कीची हाईट 3-3च फूट वाढलेली आणि कुठेतरी उत्पन्न भेटणार नाही. अक्षरशः 10-26 टाकले असेल एकर मक्की थैली टाक, त्याचं सुद्धा उत्पन्न निघणार नाही अशी कंडिशन होऊन गेली. उत्पन्न निघणार नाही म्हणून शेतकरी कुठेतरी आत्महत्या करते अशी वेळ आलेली आहे. त्यासाठी मी सरकारला विनंती करतो की दरवर्षी कुठेतरी युरियाचा तुटवडा होतो, आमच्या शेतकऱ्यांकडे सुद्धा लक्ष द्या. आमच्या शेतकऱ्यांना दुसरं काही मागणी नसते, आमच्या पिकाला चांगल्या प्रकारे भाव द्या आणि कुठेतरी आमच्या रासायनिक खत उपलब्ध करून द्या स्वस्त दरात, एवढीच आमची मागणी असते. आम्हाला जे PM किसानचे 2-2 हजार रुपये देतात, पीक देण्यापेक्षा कुठेतरी आम्हाला शेतकऱ्यांना खत उपलब्ध करून द्या, वीज उपलब्ध. या मागणीसाठी आम्ही खास करून युरियासाठी, युरियाची टंचाई खूप मोठ्या प्रमाणात भासते आणि दरवर्षी कुठेतरी हजारो शेतकऱ्यांना कुठेतरी जसं पाहिजे तसं उत्पन्न भेटत नाही. यासाठी आम्ही दवेलमध्ये दवेलच्या बस स्टँड समोर पेट्रोल टाकून लक्ष्मण सूर्यवंशी मी सरकारच्या निदर्शनात आणून दिला होता की कुठेतरी दरवर्षीला युरिया उपलब्ध करून द्या, कुठेतरी तुटवडा पडणार नाही, यासाठी पेट्रोल टाकून तीव्र असं आंदोलन केला होता.
Yeah.